आईस्क्रीम खाशील? नाही ना? काल किती हट्ट केलास ना बाळ तू. आईस्क्रीम खायचा नाही, ओके? सांग सगळ्यांना आईस्क्रीम खाऊ नका.
आईस्क्रीम खाऊ नका.
तुझ्या सगळ्या फ्रेंड जे व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना सांग आईस्क्रीम खाऊ नका,
आईस्क्रीम खाऊ नका,
सर्दी होते.
सर्दी होते.
हा, काय करते तू?
मी करते. चपला बूट शिवाय बाहेर यायचं नाही.
वाव, क्या बात आहे, व्हेरी गुड. घाला स्वतःहून घाला चप्पल. किती हुशार झालं ग बाळ तू. काय करते तू? अरे मी घालते, मी माझी माझी चप्पल घालते बाळा. पण कुठे निघालीस तू? हॅलो, अगं कुठे चाललीस?
मी काय ना.
गार्डनला चालली? हो. Welcome back to today's blog. आज आत्ता आम्ही रेडी होऊन निघालो याराला गार्डनला घेऊन जाण्यासाठी. रोजचं रुटीन आहे, 5:30-6 वाजता आम्ही गार्डनला निघतो. चला आम्ही खाली आलो, गाडीत बसलो आणि आत्ता निघालोय गार्डनकडे. हा ना? पक्षी कसे उडतायत?
बुरु बुरु बुरु
बुरु बुडू बुडू. पक्षी
बुरु बुरु.
बुरु बुडू बुरु. ओके, आम्ही पोहोचलोय गार्डनला आणि यांची एक्साइटमेंट बघा. ओ टूम पळत सुटल्या होत्या ना. बघा इकडे. काय जिराफवर बसायचंय, पण नको बेटा, ते इथे अलाव नाही करत ते आपल्याला. हो चला चला तिकडे खेळू चला. आम्ही गार्डनला आलोय खरं, पण इकडे भरपूर खराब सिच्युएशन आहे. मला नाही वाटत तिला येतात खेळता येईल म्हणून. बस अशाच पद्धतीने खेळवावं लागेल. गार्डनमध्ये कैलासचे फॅन भेटले. आम्हाला ही छोटी स्लायडिंग नाही खेळायची, मोठी स्लायडिंग खेळायची. चलो चलो फास्ट. बघितलं किती कॉन्फिडेंटली चाललोय आम्ही. आणि जे की इथे पाणी आहे, पण तरी मी तिला इथे पकडते. चला काम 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 यू पकडलं. चला चला, भरपूर वेळ झालेला आहे गार्डन मध्ये. आता आपण घरी निघूया. चला.
काय? अरे बाप,
आता मी तुला भेटायला येणार आहे.
कोणाला भेटायला येणार आहे?
आम्हाला.
कधी?
आता त्याच्यावर बसू.
नाही बेटा, आपली घरची हम्मा नाही ना, गार्डनची हम्मा आहे. तिला भेटायला येणार आहे तू? हो.
आणि मी
अरे बापरे, रोज जाता जाता एकदा तरी हम्माची प घेतली पाहिजे, ओके नाही बाळा?
सर्वायवल स्टोरी असते त्यांची. आता ही सर्वायवल स्टोरीच आहे बाबांनी.
कोण कोण आला?
चंदा.
चंदा घरी येतोस का विचारते का त्याला?
घरी घरी तो त्याच्या घरी चालला बेटा.
हो.
तू त्याच्या घरी
काय फ्रेंड्स कडे
आहे मागे आहे, येतो तो, येतो घरी येतो, येतो बेटा.
येतो, घरी येणार आहे तो आपल्या.
हुशार आहे तो, यारासारखाच हुशार आहे तो.
कुठे?
हा येतो बेटा, येतो.
आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आमचा काही चंदाचा शोध अजून थांबलेला नाहीये. बघा चंदा दिसलाय आम्हाला, म्हणून खुश झालोय आम्ही. घरी पोहोचलोय आम्ही आता. घरी पोहोचलोय आम्ही. इथे खाली छोटं मार्केट आहे, तिथे थोडा भाजीपाला घेते आणि याराची फेवरेट भेंडी घेऊया.
ते बघ, बोल ना, आजी बोलते तो. किती आहे बघ रे बा.
काय करायचं?
असं करायचं.
ती म्हणते असं फेकायचं नाही, कसं घ्यायचं?
कसं करायचं? ओ हळू घ्यायचं,
हळू घ्यायचं, असं घ्यायचं, हळू घ्यायचं.
असं घ्यायचं
गुटू गुटू खायचं. हा हे कर.
आणि हळूहळू.
मला वर यायची अजिबात इच्छा नाहीये. हो, स्वतःहून घालतं आणि स्वतःहून काढतं माझं बाळ. ओहो, अरे वा, व्हेरी गुड. चला घरात पोचलेलो आहोत आम्ही. थोडा पसारा आहे, जरा निग्लेक्ट करा. काय करताय? Wash my hand. Very nice, very good girl. चलो. अरे बापरे, ये व्हेरी गुड बाळा. फ्रेश होऊन किचनकडे मोर्चा वळवलेला आहे आणि आल्या आल्या कांदा भाजायला ठेवलेला आहे. इकडे खोबरं भाजून घेते. घरी 2 तास व्हिडिओ कॉल <laughs> चालू असतो आमचा. खरं तर हे चुकीचं आहे इथे गॅसच्या जवळ मोबाईल ठेवणं, पण मी थोडं प्लेस करते. काय करते तू? वाफ घेते तू? ओहो वा, very good girl, very good girl Yara. So आम्ही जेवलोय मस्तपैकी आणि आता याराला काल आईस्क्रीम खाल्ली याराने, तर थोडीशी सर्दी झाली तर बघा स्वतःहून हे सगळं करते ती. काय झालं यारा?
लावते ना.
या लावतीये तू? ओहो, बस बस, पप्पा लावतील, नको जाऊ तिथे बोर्डकडे. काय झालं बेटू?
सर्दी होते मला.
हो का? मग क्लीन झालं का? हात काढ ना पहिले, वाफ तर जाऊ दे. क्लीन झालं? ओ, आईस्क्रीम खाशील?
हो.
नाही ना? काल किती हट्ट केलास ना बाळ तू.
हो.
आईस्क्रीम खायचा नाही, ओके?
हो.
सांग सगळ्यांना आईस्क्रीम खाऊ नका.
आईस्क्रीम खाऊ नका.
तुझ्या सगळ्या फ्रेंड जे व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना सांग आईस्क्रीम खाऊ नका,
आईस्क्रीम खाऊ नका.
सर्दी होते.
सर्दी होते.
बघा अशी वाफ घ्यावी लागते,
वाफ घ्यावी लागते.
औषध घ्यावं लागतं.
औषध घ्यावं लागतं.
Very good. हा चला आता बाय बाय करा, गुड नाईट, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Bye. Good night. Bye. भेटा ब्लॉगमध्ये.
अरे बापरे, गुड नाईट.
Good night.
Clean झालं ना? काय करते बाळ?
वाफ घेते.
वाफ घेते का ग? का वाफ घेते?
ठीक आहे.
ए छी, पोटातलं.